या ठिकाणी माफी नसते छत्रपती शिवरायांचा आहे माफी बिलकुल नसते इथं कलमच केलं जातं छत्रपती शिवरायांच्या शिवशाहीमध्ये मला वाटतं तसंच कलम मोदीजींच्या सरकारचं या महाराष्ट्रातील जनता केल्याशिवाय राहणार मोदीजी या महाराष्ट्रात आलेले आहेत पुन्हा एकदा महाराष्ट्र द्वेषातच काम करत आहेत या महाराष्ट्रातील कोळी बांधवांनी सातत्यानं या वाढवण बंधारांना विरोध केलेला आहे एवढा विरोध असूनही आज पुन्हा एकदा हे वाढवण बंदराच्या भूमिपूजनाला मोदीजी माहिती आहे त्या कोळी बांधवांचं एक प्रकारे हितावर वरवंटा फिरवण्याचा प्रकार, प्रकार नरेंद्र मोदीजी करत असं होत असताना छत्रपती शिवरायांचा पुतळा यांच्याच सरकारच्या हाताने जो बांधलेला पुतळा हा पडलेला आहे म्हणलं छत्रपती शिवरायांचा पुतळा याचा जर सगळे व्यवहार बघितले तर आधी वर कॉर्डर नंतर टेंडर दोन कोटी चाळीस लाख रुपये पुतळायला आणि यांचे हेलिकॉप्टर उतरायला सवा दोन कोटी रुपये असा नुसता भ्रष्टाचाराचा विडखा या ठिकाणी घातलेला होता आणि मला वाटतं अतिशय उशिरा माफी माहिती पण तो माफीनं या ठिकाणी माफी नसते छत्रपती शिवरायांचा आहे माफी बिलकुल नसते इथं कलमच केलं जातं छत्रपती शिवरायांच्या शिवशाहीमध्ये मला वाटतं तसंच कलम मोदीजींच्या सरकारचं या महाराष्ट्रातील जनता केल्याशिवाय आनंद महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका